जमिनीचा सात बारा नाही तर तू कसं का टिकणार ज्या जमिनीचा साथ बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ताबा कर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जाते इंद्रा सहानीच जगतो पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण ना टिकत नाही अरे मराठे हुशार झाले बाबा आता इथून माघा तुम्ही आम्हाला तेच शिकलं आम्ही टिकणार दिलसी टिकणारच होतं कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं आजही पोर आंदोलन करते ते या आयोगाने शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अपवादात्मक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये टिकू शकता असा एक शिफारस आहे आवा, अहवाल आणि आवा, मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेट न फक्त मंजुरी दिली प्रक्रिया नव्हतं कळत दप्तर तुमच्या जवळ जवळ आता आमच्या सुद्धा आहेत नाही पण दोन हजार अठरा ला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा दावा आहे सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमीशनचा टायमाला सपोर्टिव्ह हो म्हणून एवही केलाय तिकडे न्याय मंदिर आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तो, तो, तो रद्द होणार सिद्ध करू तर तीन वर्ष जाणार लागली काळी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटवलं आमचा पुरा आमच्या बापानुस कर ते कर्ज काढून पुरं शिकवाल मग त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकारनं सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेस सरकारनेच घेतली होती त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेस सरकारनेच घेतली होती सरकार असंच करत आहे आमचं त्याबद्दल दुमत मत नाही भाऊ तू हो। टिकेव नाही तिकडे तुमच्या गळ्यात बांधून हिंड दे आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सूचना त्याची अंमलबजावणी करा ते ज्याला घ्यायचं ते घेतील हे आम्ही म्हणतोय कुणबीच ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही पण ज्याला जे पाहिजे ते घेईल याची अंमलबजावणी करा नाही सगळ्या सोयरी अध्यादेशानंतर कायद्या करण्यासाठी काही वेळ लागतो आहे किती वेळ लागतो कर्मचारी कर्मचारी दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे वेळ द्यायला काय खुरपाला लावला का वावर तुला पन्नास आणायला साडेचार लाख कर्मचारी झुंजले मग आता ज्या हरकत आल्या ते रात्रीत वाचू शकता इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे वेळ लागतोय कशाला दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही डी का मराठी एडी समजत मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणतं टिकणार आहे आणि कोणचं नाही टिकणार ना? पुन्हा पोराचा वाटळ होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ती आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देऊ त्यांचं काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आमचं तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वयंची अंबलबाजावणीच करावी लागणार